कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या म्हसळा नगरपंचायतचा कचऱ्याचा प्रश्न सध्या नागरिकांसाठी डोकेदुखी ठरताना पाहायला मिळत आहे. डंपिंग ग्राउंडवरील कचऱ्याला वारंवार आग लावून या आगीतून निघलेल्या धुराचा आजूबाजूच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या धुराचा त्रास होत असल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. म्हसळा शहरातील काही तरुणांनी याबाबत पुढाकार घेऊन नगरपंचायतला कचरा विलगीकरणाच्या बाबतीत चांगलंच फटकारलंय. कचरा विलगीकरणाच्या नावाखाली नगरपंचायत पैसा खर्च करते, मात्र हा पैसा विलगीकरणासाठी वापरला जात नसल्याचा आरोप या तरुणांनी केला आहे.
संध्याकाळी 7 वाजता या इकडून वरून एवढा घाण कचऱ्याचा वास येतो ना का आम्हाला घरात थांबायला होत नाही. रोज संध्याकाळी मंदिरामध्ये आम्ही आरतीला जातो, तिथेही एवढा वास येतो का तिकडं पण थांबायला पाहुणे बिवणे आले विचारतात का घरामध्ये काय मेलाय काय, घरामध्ये काय उंदरं बिंदरं मेलेत काय, एवढी घाण वास. आज आम्ही किती 4, 5, 9 वर्ष झाले आम्ही इकडे राहायला, तिथून ह्या वासाची आम्हाला त्रास आहे आणि त्यामुळे आम्हाला सर्दी आणि आजार, ताप वगैरे ह्यानी येतं. या वासाने थांबायला होत नाही. रात्री 9-10 वाजे जोपर्यंत जागे आहे, खिडक्या उघडायला आम्हाला हे नाही, खिडक्या उघडता येत नाही, एवढा वास येतो.
सर्व सुजाण नागरिक आणि कन्याशाळा परिसर, तांबटआळी, गवलवाडी परिसरातील सगळे नागरिक आज एकत्र येऊन आज जो शहरातील डम्पिंग ग्राउंड आहे त्या डम्पिंग ग्राउंडच्या समस्याबाबत चर्चा झाली. त्या चर्चेमधून एक निष्पन्न असं झालं की जे डम्पिंग ग्राउंडबाबत जो सर्वसामान्य लोकांना त्रास आहे, जो संध्याकाळच्या टायमात दुर्गंधी पसरते, त्या दुर्गंधीबाबतीत नगरपंचायतला निवेदन सोमवारी देण्यात येणार आहे व त्या नगरपंचायतच्या विरोधात लवकरात लवकर या शासनाद्वारे कोणता तरी मार्ग काढून या डम्पिंग ग्राउंडचा त्रास सर्व नागरिकांना बंद होईल याची नगरपंचायत ही सर्वांमार्फत आमच्यामार्फत एक विनंती आहे. तसेच मागील 2-3 वर्षापासून हा त्रास दरवेळी आम्हाला होतोय, त्या त्रासाबाबतीत नगरपंचायतने काहीतरी पर्याय काढावा ही मी विनंती करतो.
आहे नगरपंचायत आणि श्वसनाचे रोग आणि कॅन्सरसारखा रोग म्हसळा नगरीमध्ये अतिशय जोरदार शिराव करत आहे. त्या शिरावामध्ये म्हसळा नगरपंचायतमधला डम्पिंग ग्राउंड हा विशेषणीय लक्षणीय ठरतोय त्या रोगासाठी. त्याचा निबंध म्हणजे त्याला पर्याय काढण्यासाठी आम्ही संपूर्ण ग्रामीण गावातील सुजाण नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व राजकीय मंडळी एकत्र येऊन एक त्याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आम्ही सोमवार दिनांक सोमवारी जे निवेदन देणार आहोत आणि त्याच्यावर आंदोलनाचा देखील इशारा, जर त्यांनी काही तोडगा काढला नाही तर वेगळ्या प्रकारे आंदोलन करू आणि पर्यावरण विभाग अक्षरशः महाड नंतर वेळ पडल्यास पर्यावरण मंत्री देखील यांची देखील भेट घेऊन देखील याच्यावर या म्हसळा नागरिकांच्या दुर्गंधी वासातून आम्ही कायमस्वरूपी तोडगा काढल्याशिवाय शांत बसणार नाही.